नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. नव्या आयकर प्रणालीत मिळतात सात प्रकारचे डिडक्शन, जाणून घ्या काय काय तर. बघा, नवीन कर प्रणालीबद्दल अनेकांना असं म्हटलं आहे की त्यात अतिरिक्त कर सूट मिळत नाही, परंतु तसे नाही. बारा लाखाच्या वार्षिक उत्पन्नावर कर सूट व्यतिरिक्त तुम्हाला इतर कपातीचा लाभ देखील घेऊ शकता. सरकारने यंदाच्या अर्थसंकल्पात आयकरदात्यासाठी मोठी घोषणा केली. आयकरचा टप्पा बारा लाखापर्यंत वाढवला. आयकरचा हा स्लॅब न्यू टॅक्स रिझॉर्मसाठी आहे. तसेच जुन्या कर प्रणालीमध्ये कोणताही बदल केला नाही. भारत सरकारने नवीन कर प्रणाली सुरुवात दोन हजार वीसमध्ये आणली होती. त्यात जुन्या कर प्रणालीत असणाऱ्या अनेक सूट रद्द करण्यात आल्या. दोन हजार तेवीसमध्ये नवीन प्रणाली डिफॉल्ट करण्यात आली. नवीन कर प्रणालीबद्दल ने अनेकदा असं म्हटलं की त्यात अतिरिक्त कर सूटच मिळत नाही, परंतु तसं नाही. बारा लाखाच्या वार्षिक उत्पन्नावर कर सूट व्यतिरिक्त तुम्ही इतर कपातीचा लाभ देखील घेऊ शकता. नवीन कर प्रणालीत केवळ पगारदारच नाही तर इतर लोक देखील अतिरिक्त कपातीचा लाभ घेऊ शकतात. तर बघा, पहिला आहे स्टँडर्ड डिडक्शन. सर्व पगारदार, कर्मचारी आणि पेन्शनधारक नवीन कर प्रणाली अंतर्गत पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत स्टँडर्ड डिडक्शन मिळते. सेवानिवृत्तीचा लाभ. सेवानिवृत्तीनंतर ग्रॅच्युइटी मिळाल्यास आणि उर्वरित रजा जीव नोकरी दरम्यान भरली गेली तर ती कर सूट अंतर्गत येते. यावर कोणत्याही प्रकारचं कर नाही. तुम्ही नवीन कर व्यवस्था निवडली असेल किंवा जुनी व्यवस्था, सर्वांसाठी सवलत मिळते. नंतर N P S N P S अंतर्गत सूट. नॅशनल पेन्शन सिस्टीममध्ये नियोक्त्याने दिलेल्या चौदा टक्के योगदानावर कोणत्याही प्रकारचा कर लागत नाही. हे पूर्णपणे सूट अंतर्गत आहे. तुम्ही आयकर कलम ऐंशी सी सी डी अंतर्गत या सूटचा दावा करू शकता. त्याचप्रमाणे पी एफमध्ये योगदानावर सूट उपलब्ध आहे. अग्निपथ योजनेअंतर्गत कर सूट. अग्निपथ योजनेअंतर्गत जर कॉर्पस निधीमध्ये योगदान दिलं असेल तर कलम ऐंशी सी सी एच अंतर्गत कर सवलतीचा दावा करू शकता. कौटुंबिक पेन्शन. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे कौटुंबिक पेन्शन मिळत असेल तर नवीन कर प्रणाली अंतर्गत पंचवीस हजार रुपयापर्यंतची वजावट अजूनही उपलब्ध आहे. कंपनीकडून मिळणाऱ्या भत्त्यावर सूट. कलम दहा पाच अंतर्गत रजा प्रवास भत्ता, एल टी ए कलम एक दहा तेरा ए अंतर्गत घरभाडे भत्ता, एच आर ए कलम दहा चौदा आणि दहा सतरा अंतर्गत इतर विशेष भत्ता, कलम सोळा दोन अंतर्गत मनोरंजन भत्ता. गिफ्टवरही सूट. तुम्ही वर्षभरात एखाद्याकडून पन्नास हजार रुपयापर्यंत भेट घेतली तर तुम्हाला कोणताही कर भरावा लागणार नाही. तुम्ही नवीन कर व्यवस्था निवडली नसेल तरी सूट मिळणार नाही, सूट मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.